नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आपले मध्ये दोन चार दिवस व्हिडिओ आले नाहीत आणि आज आपण इथं दिवाळीसाठी स्पेशल तुपाच्या वाती बनवणार आहोत. तर पाहून घ्या, आपल्याला अशा वाती बनवायच्या आहेत. इथं पहा, मी तूप घेतलेलं आहे, दालचिनी, लवंग. पहा, इथं आपण दालचिनी सर्व घेतलेलं आहे, कापूर, थोडी हळद घातलेली आहे. हळद घातल्याने आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होत असतो आणि तुम्ही इथं केशर पण घालू शकता. आणि इथं आपण गुलाबाचा अत्तर वगैरे घातलेला आहे, ह्याच्यामुळं सुगंध पण खूप छान येतो ज्यावेळेला आपण हे तुपाचे दिवे लावत असतो त्यावेळेला. आणि इथं पहा, मी असे वेगवेगळ्या आकारचे इथं आपण ते तुपाचे दिवे बनवले आहेत आणि इथं मी फ्रीजमध्ये ठेवलेत, म्हणजे जेणेकरून पटकन ते घट्ट होते ना आणि तुम्हाला दाखवायला. वरी जर ठेवले तर त्याला खूप वेळ लागेल. तर तुमच्याकडे जर साचे नसते तर मग तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता, असे पण खूप छान दिवे होतात. तर इथं आपल्याला अगोदर मी दाखवल्या वाती भिजवून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं खूप सारं तूप ओतायचं आहे. एक खाली ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये कॅरी बॅग टाकायची आणि हे असे पहा, किती छान असे घट्ट आपले परफेक्ट झालेले आहेत तुपाचे दिवे. आणि त्यानंतर आपल्याला हे असे चाकूनी कट करून घ्यायचे, जेणेकरून आपले चेक्समध्ये छान असे तुपाचे दिवे तयार होतात. असे हे तुपाचे दिवे आपल्याला रोज आरतीला वगैरेला पटकन घेता येतात, लावता येतात आरती करायला, किंवा पंतीमध्ये पण हे तुपाचे दिवे आपण ठेवून ते पण लावू शकतो. तर असे आपले छान घरच्या घरी तुपाचे प्युअर तुम्ही बनवू शकतात. जर तुमचे तुपाचे दिवे जास्त घट्ट होत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं वनस्पती तूप पण घालू शकतात. पण थोडे दिवे जर असे बनवून तुम्ही जर फ्रीजमध्ये डब्यात स्टोअर करून ठेवले तर हे पण छान असे कडकमध्ये राहतात. जर तुम्हाला वनस्पतीचे पण दिवे पाहिजे बघायचे असतील तर मी तुम्हाला नक्कीच पुढच्या रेसिपीमध्ये ते पण दाखवेन. आणि हे पहा, आपले शुद्ध प्युअर तुपाचे दिवे.